नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपली शिंदे मॅडम पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाचा परीसर अभ्यास भाग एक आणि दोन या विषयाचा तास घेत आहोत आणि या तासाला आपण परीसर अभ्यासची द्वितीय घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका सन दोन हजार चोवीस पंचवीस या चालू शैक्षणिक वर्षासाठी आहे. एकूण वीस गुणांचा आपला हा पेपर असणार आहे जानेवारी महिन्यामध्ये. यालाच आपण आकारिक चाचणी असंही म्हणतो. ही चाचणी सोडवण्यासाठी आपल्याला एक तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे यानंतर होणाऱ्या संकलित मूल्यमापन दोनच्या प्रश्नपत्रिकासुद्धा आपल्याला या चॅनलवर सहजगत्या उपलब्ध होतील. त्याचबरोबर घटक चाचणीच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी, इतर वर्गांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली द्वितीय घटक चाचणीची प्लेलिस्ट अवश्य पहा. काही अडचण आल्यास कमेंट करा. आपल्याला व्हिडिओ उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. इयत्ता पाचवी परीसर अभ्यास आकारिक चाचणी दोन. प्रश्न पहिला, चूक की बरोबर ते लिहा. चार गुणांसाठी चार वाक्य या ठिकाणी दिलेले आहेत, ती चूक आहेत की बरोबर आहेत ते आपल्याला अचूक लिहायचे. बघा, पहिलं, पदार्थ उकळतो तेव्हा त्यातील सूक्ष्मजीवांचा नाश होतो, हे विधान बरोबर आहे. दुसरं, सूक्ष्मजीव अन्नात वाढू लागले की आपले अन्न खराब होत नाही, हे विधान चूक आहे. तिसरं, उन्हाळ्यात वाळवून ठेवलेले पदार्थ वर्षभर वापरता येत नाही, हेही विधान चूक आहे. चौथं, फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे अन्नाला ऊब मिळते, हे विधानसुद्धा चूक आहे. त्यानंतर प्रश्न दुसरा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. बारा गुणांसाठी हा प्रश्न आहे तुमचा. पहिला प्रश्न, वाहतुकीच्या विविध साधनांची नावे लिहा. बघा ती नावं. वाहतुकीची विविध साधने आहेत, उदाहरणार्थ मोटरसायकल, स्कूटर, बस, रेल्वे, विमान, सायकल आणि मालट्रक इत्यादी वाहतुकीची साधने आहेत. दुसरा प्रश्न, संगणकामुळे आपल्या जीवनात कोणता फरक पडला? उत्तर, संगणकामुळे आपले आपल्या जीवनात आजचे आधुनिक युग हे संगणकाचे युग म्हणून ओळखले जाते. इंटरनेट हे जागतिक स्तरावरचे संगणकाचे जाळे आहे. यामध्ये संगणकाचा वापर करण्यामध्ये माहितीचे आदानप्रदान होते. पुढचा प्रश्न, बुद्धिमान मानवाच्या कोणत्या प्राण्यांच्या शिकारीवर अधिक भर होता? उत्तर, बुद्धिमान मानवाचा रानडुक्कर, हरिण, मेंढी, डोंगरी शेळी यांसारख्या छोट्या प्राण्यांच्या शिकारीवर अधिक भर होता. पुढचा प्रश्न चौथा, प्रसारमाध्यमांचे विविध प्रकार सांगा. उत्तर, आकाशवाणी, दूरदर्शन, फिल्मे, समाचारपत्र, पत्रिका, इंटरनेट इत्यादी प्रसारमाध्यमांचे विविध प्रकार आहेत. त्यानंतर प्रश्न तिसरा तीन गुणांसाठी, खालीलपैकी मध्यश्मयुगीन स्थळांची चुकीची जोडी ओळखा. बघा, पहिलं राजस्थान बागोर ही जोडी बरोबर आहे. मध्य प्रदेश भीमबेटका ही पण जोडी बरोबर आहे. गुजरात लांघणज ही पण जोडी बरोबर आहे आणि महाराष्ट्र विजापूर ही जोडी चुकीची आहे. म्हणजे शेवटच्या गटातली जोडी ही चुकीची आहे. ती आपण ओळखल्यामुळे आपल्याला या ठिकाणी त्या प्रश्नाचे पूर्ण गुण मिळतील. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीची परीसर अभ्यास या विषयाची द्वितीय घटक चाचणीची आकारिक चाचणीची प्रश्नपत्रिका आपण उत्तरासहित सोडवलेली. ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.